मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेला आहेत, अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. कारण मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला कुठलीही समस्या असो, जसे की करणी असो, जादूटोणा असो, अंधश्रद्धा असो की श्रद्धा आहे, काय ह्याच्यामध्ये फरक आहे, किंवा मानसिक त्रास असो, कुठलीही दीक्षा भिक्षाविषयी, ज्ञानमाळेविषयी कुठलीही समस्या जर तुम्हाला विचारायची असेल तर माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, त्या अटी वाचा. त्याच्यानंतर मला बिनधास्तपणे तुम्हाला वेळ दिली जाईल. स्क्रीनशॉट आल्यानंतर तुम्हाला वेळही दिली जाईल व तुम्हाला फोन लावल्यास तुमच्या प्रश्नांचे उत्तरही ऐकून घेतले जातील, उत्तर दिले देण्यात येतील आणि तुम्हाला कॉल हे लाईफ टाईम तुमचा फ्री असणार आहे. काही लोक विचारतात, दादा फक्त एकदाच बोलण्यासाठी फोनपे करावा लागतो का? तसं नाही आहे मित्रांनो. एकदा तुमचा स्क्रीनशॉट आला म्हणजे मी तुमची नस धरली, जसं तुम्ही डॉक्टरकडे गेला तसं तुम्ही असं समजा की या शास्त्रातले आराधी म्हणा, देवऋषी म्हणा, हे डॉक्टरच आहेत आणि समस्या हे तुम्हाला आहे की जेणेकरून जी श्रद्धा काय आहे, अंधश्रद्धा काय ते सांगण्याचं आम्ही काम तुमच्यापाशी करूया, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतो डिप्रेशन वाचा, नंतरच कॉल करा. मित्रांनो, आजचा टॉपिक कुणीही सांगितला नसेल ते आपण घेऊन येत असतो आणि खरी माहिती सांगण्यासाठी आमचं चॅनल हे झुंजत असतं. शोध अस्तित्वाचं हे चॅनल असं काही दिलेलं आहे जेणेकरून कुणीही माहिती देत नाही, असं आपलं चॅनल देत असतं. म्हणून तर तुम्हाला मी सबस्क्राईब करा सांगतोय, कारण प्रथम पहिला तुमच्याकडे वेळ आला पाहिजे आणि तुम्हाला लवकरात लवकर माहिती कळली पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. तर चला पाहूया मित्रांनो, काळ भैरव आणि भैरवमध्ये काय फरक आहे, भैरवाची पूजा व त्याचे फायदे काय आहेत भैरवांची पूजा केल्यानंतर तेही मी तुम्हाला सांगणार आहे. भैरव साधना आणि ध्यान साधना ही कशी करायची त्याच्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. माहिती सांगण्यापूर्वी मोठा व्हिडिओ होणार आहे, म्हणून म्हणतोय मधून कुणीही जाऊ नका. तुम्हाला सगळे काही तुमच्या मनामधले शंका ते मी दूर करणार आहे काळ भैरवाच्या विषयी, हे मात्र लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काळ भैरवांची पूजा. भारतभर भैरवांची पूजा केली जाते आणि त्या वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या नावाची ओळखले जाते. महाराष्ट्रात खंडोबाचे रूप आहे आणि तिथल्या प्रत्येक गावात खंडोबांची पूजा केली जाते आणि तिथल्या प्रत्येक गावांमध्ये म्हणण्यापेक्षा गावोगावी पूजा केली जाते, खंडरायांची पूजा केली जाते. दक्षिण भारतात भैरवांचे नाव शास्त्र आहे, तथापि तो भयंकर आणि उग्र देवता म्हणून सर्वात ओळखला जातो आणि त्याच्या अनेक प्रकारच्या प्रार्थना देखील विविध ठिकाणी लोकप्रिय आहेत बरं का मित्रांनो. भूत असो, पिशाच असो, पिशाचने असो, पुतना असो, कोत्रा असो आणि रेवती इत्यादी भगवान शंकरांच्या इतर गणामध्ये गिनले जातात.
दुसऱ्या शब्दात तो विविध रोग आणि धडधड्यांचा प्रमुख देवता आहे. शिव हा विष्णाचाही देव आहे, म्हणून सर्व देवदूत आणि आपत्ती, रोग आणि मृत्यूचे देव हे त्याचे सैनिक आहेत. महाभैरव हा या सर्व घटनेचा अधिपती किंवा सेनापती म्हणलं तरी चालेल. सोप्या भाषेत भय म्हणजे तो सेनापती जो रोग, आपत्ती आणि विनाशाच्या वेळी सर्वत्र त्यांच्या नियंत्रणात म्हणून दिसतो. काळभैरवचे तुम्हाला हे तर कळले असेल. आता दुसरा आहे मित्रांनो, काळभैरवचे साधना आणि ध्यान कसे करावे. मित्रांनो, ध्यानाशिवाय साधक हा मुका असतो. भैरव साधनेतही ध्यानाचे स्वतःचे विशेष महत्त्व आहे. कोणत्याही देवतांच्या ध्यानात केवळ निर्विकल्प भावनेची पूजा करणे असं म्हणता येणार नाही. ध्यान म्हणजे त्या देवीचे संपूर्ण रूप एका क्षणात मानसिक पृष्ठभागावर प्रतिबिंब होणे. श्री भटुक भैरवांच्या ध्यानासाठी त्यांच्या सात्विक, राजस आणि तामस स्वरूपांचे वर्णन देखील केले आहेत व शास्त्रामध्ये आढळते पण. शास्त्रिक ध्यान हे एकली मृत्यूपासून बचाव करणारे, दुर्युष, आरोग्य आणि मोक्ष प्रदान करणारे आहे. राजसिक ध्यान धर्म, संपत्ती आणि कार्य सिद्धीसाठी उपयुक्त आहे, ज्याच्यामुळे तामसिक ध्यान कर्म, भूत, ग्रह इत्याद्वारे शत्रूंचा नायनाट करण्यास मदत करते असे सांगितले जाते. गृहस्थाने नेहमी भगवान भैरवांच्या सात्विक ध्यानाचा प्राधान्य घ्यावे असे शास्त्रात लिहिले पण देखील आहे. आम्ही मित्रांनो, हे तुम्हाला कळलेच असेल की साधना कशी करायची व ध्यान कसा करायचा. स्वार्थापोटी कधीही कुठल्या देवाची साधना करू नये मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमच्या मनातून हे इच्छा निर्माण होत असेल, खरंच तुम्हाला देवाला प्रसन्न करून घ्यायचे असेल तर मनामध्ये संकोच न ठेवता काळ भैरवनाथाची तुम्ही किंवा भटुक भैरवनाथाची तुम्ही साधना करू शकता. आता काळ भैरव आणि भैरवमध्ये काय फरक आहे तर चला पाहूया मित्रांनो. काळ भैरव आणि भैरवमध्ये भटुक भैरव हा आपल्या भक्तांना निर्भयपणा देणारा सज्जन माणूस म्हणून प्रसिद्ध आहे, तर काळ भैरव गुन्हेगारी प्रतित्वर नियंत्रण ठेवणारा भयंकर दंडक म्हणून प्रसिद्ध आहे. तर काळ भैरव हे भैरवांचे तरुण रूप आहे आणि भटुक भैरव हे भैरवनाथाचे तरुण रूप आहे. ह्याच्यामध्ये फरक तुम्हाला कळलाच असेल मित्रांनो, अजून एकदा सांगतो कळला नसेल तर. भटुक भैरव हा आपल्या भक्तांना निद्रेपणा देणारा सज्जन माणूस म्हणून प्रसिद्ध आहे. काळ भैरव गुन्हेगारी प्रत्यात नियंत्रण ठेवणारा भयंकर दंड देणारा प्रसिद्ध, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो तुम्हाला समजलेच असेल भटुक भैरव मध्ये फरक काय. तुम्ही पूजा केल्यानंतर काळ भैरवनाथाची जर तुम्ही पूजा करत असाल त्याचे तुम्हाला काय काय फायदे भेटणार आहेत तर चला पाहूया मित्रांनो. हे वाईट भय मोक्ष आणि कोर्ट कचेरीपासून मुक्तता प्रदान करते बरं का, त्यांचे फायदे आहेत जर तुम्ही त्यांची पूजा आराधना करत असाल तर. मंगळवारी आणि रविवारी काळ भैरवनाथाची उपासना केल्याने उपासकांच्या जीवनात सर्वात शुभ परिणाम प्राप्त होतो. काळ भैरव उपासक आणि त्यांच्या कुटुंबाच्या जीवनात शांती आणि सौंदर्यता यामुळे कुटुंबातील सदांचे आरोग्य चांगले राहते आणि विविध जीव घेणे आजारपासून त्यांचे रक्षण होते. नकारात्मक ऊर्जा ग्रस्तापासून रक्षण सुनिश्चित करण्यासाठी पूजा फायदेशीर ठरते. बरं, पूर्ण तृप्तीसाठी आणि भक्तांच्या भाग्यासाठी ते खूप फायदेशीर ठरते. काळ भैरव अष्टमी पूजण्याचे महत्त्वही मी तुम्हाला सांगतो. असे मानले जाते की काळ भैरव आपल्या भक्तांना परम वरदान देतात. या व्रताचे पालन केल्यास जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन यश प्राप्त अशी लोकांची धारणा आहे व त्यांना हे चमत्कार घडून आलेले आहेत, म्हणून त्यांचे हे बोल आहेत. भक्त त्यांच्या पायाची क्षमा मागतात. भगवान काळ भैरवांची उपासना केल्याने आरोग्य, समृद्धी आणि यश मिळते. राहू आणि शनी दोष दूर रद्द होऊन जाते. ज्यांना कुणाला राहू आणि केतूचा जरी प्रॉब्लेम असेल ते काळ भैरवनाथाचे पठण केल्यानंतर हेही सगळे त्यातून निघून जाते व त्यांना सुख प्रदान करते. मित्रांनो, काळ भैरवनाथाविषयी जेवढं शिकाल आणि तेवढं वाचाल तेवढं कमी आहे. काळ भैरवनाथ म्हणजे असं आहे की त्यांचा इतिहासही तुम्हाला माहीत आहे. प्रत्येक यूट्यूब चॅनलवर किंवा इंटरनेटवर सर्च, गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला कळून जाईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काळ भैरवनाथाची उत्पत्ती कशी झाली हे तुम्हाला माहितीच आहे. मित्रांनो, पण काळ भैरवनाथाला पूजेचे फायदे पण आपण सांगितले. त्याच्यानंतर काळ भैरव आणि भैरवमध्ये फरकही सांगितला. तर मित्रांनो, ह्या आहे भैरवनाथाची संपूर्ण माहिती व त्यांचा इतिहास. मित्रांनो, जर तुम्ही काळ भैरवनाथाची साधना करत असाल तर प्रथम त्या गुरुला ते काळ भैरवनाथाचा साक्षात्कार झाला पाहिजे. तशाचकडून तुम्ही काळ भैरवनाथाची दीक्षा घ्या, कारण हा देवता सौम्य नाही, हा देवता उग्र अवताराचा आहे. जर तुमचे पानाला पान चुकला तर तुम्हाला तिथल्या तिथंच दंड देणारा देवता आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही कुठले भयंकर कृत्य करत असाल, काळ भैरवनाथाची म्हणा भैरवाची जर करत असाल तर तुम्हाला मार्गदर्शन करणारा ह्या गोष्टी त्याला सर्व माहीत असणाऱ्यालाच गुरु करा. विनाकारण कसल्याही कुणालाही गुरु करून बसू नका. त्याच्यानंतर तुमच्या मागे जर काळ भैरवनाथ हात धुवून मागं लागला तर तेही तुमच्या मागे हात धुवून लागतील, पण ते चुकू नये म्हणून प्रत्येकाने गुरु करूनच गुरुच्या सल्ल्यानं हे व्रत असो, उपासना असो, काही असो तर तुम्ही ते करावी. विनाकारण जर कुणी काय सांगितलं आहे यूट्यूबवाल्याने हे सांगतात करतो, यूट्यूबवाले हे सांगतात म्हणून करतो, असं कुणीही करू नका. ह्याच्यात तुम्हाला परिणाम वाईट बघायला भेटतील त्यांना नाही, हे मात्र लक्षात ठेवा. सांगणारे काही सांगून जातील, फेडाव तुम्हाला लागणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट करा. त्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचं कार्य शोध अस्तित्वाचं हे चॅनल कलर. धन्यवाद. जय धावजी मालक, जय काळेश्वरी, जय काळभैरवनाथ. धन्यवाद.